Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे, मस्त चहा वगैरे झाला आहे आणि आता थंडी पडती 2-3 दिवसापासून जरा, तर उन्हात उभं राहायला पण मस्त वाटतंय. आणि आज नानीच्या घरी महाराज जेवायला आहे. त्या दिवशी आमच्या घरी होते तेच महाराज आज नानीच्या घरी जेवायला आहे. तर आज काय मला स्वयंपाक नाही करायचा, आम्हाला सगळ्यांना तिकडं जेवण आहे, तर थोड्या वेळाने मला तिकडंच जायचं आहे. आमच्यासाठी मस्त नाश्ता बनवते, पोहे बनवायचे. आता तिकडं तर जेवायला उशीर होईल, 1-2 वाजले त्या दिवशी, पण इथं 2 वाजले होते आम्हाला जेवायला. तर सगळ्यांची जेवणं वगैरे, मग आम्हाला पण 1-2 वाजतीलच, तर त्याच्यामुळं नाश्ता वगैरे करून घेतो, म्हणजे मग लेट जरी झालं जेवायला तर काही नाही. चला माझं तर आवरले, आता जाते आणि त्यांना थोडीशी मदत करायला. आणि इथं गुड्डी दिदींनी मस्त रांगोळी काढली आहे, तर पाट वगैरे ठेवला आहे महाराजांचं औक्षण वगैरे करायला. श्रीजाचा पण मेकअप चालू आहे मस्त मस्त. ए गौली हो काय बाई, हा लगेच लय आजू येतं, लय आजू येतं. काय आज बोलाच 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 आजू येतं. कसं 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 करायचं? हा जमत जमत बरं का. आता झोपून घ्या आणि मग थोड्या वेळानं उठा बरं का. गुबे यांचा इथं स्वयंपाक चालू आहे. आता बाहेर डेकोरेशन करायचं आहे, त्यामुळं आधी नाही करता आलं, आता करून घेतोय. आता महाराज येतीलच थोड्या वेळ, 15-20 मिनिटात तर करू. हे बघा असं डेकोरेशन केलंय.
फुलं म्हणा इथं फुलं.
तू कर रिवा, कसं करती?
तो दुसरा स्प्रे कुठे गेला आपला?
राधा राधा कर.
इकडे
मामा काय शिकवते बाय?
इकडे असं कर, हे बघ. अबे
<laughs> जोर लावून राहिली अजून.
हे बघ, असं कर. हे बघ, हे बघ, हे बघ. राधा पडत मला पडत.
हो पण नाही, तुला नाही, तुला नाही. ए बाई मामाला करू आपण इकडे बाय.
तुला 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 बाबा, हेडफोन खराब होते, हेडफोन खराब होते, घाबरले ते.
ये बाय. ये
धर. हे कर. राधा राधा धर, हे कर, असं कर.
कर, तू ते कर.
राधा.
हे बाळ पाय, हे बाळ पाय, हे बाळ. मम्मा आली, मम्मा आली. बाप्पा करा, बाप्पा करा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, योगीराज तुकाराम बाबा की जय.
पोटभर जेवण वगैरे झालंय, भरपूर खाल्लंय, भरपूर म्हणजे पोटभर झालंय एकदम. सगळं आवरलं आणि आता झोपायचंय. खूपच जास्त झालंय जेवण. आणि आज कानाला व्हॅक्सिन दिलंय, तर काना खूप रडत होता, तर आत्ताच कानाचा व्हिडिओ कॉल झाला, पण आता शांत झाला, म्हणजे त्याची झोप वगैरे झाली, मग आता तो शांत झालेला आहे. तर मस्त खेळतोय, पण आता काय माहीत परत रडतो की काय. चालले का ड्युटीला? जेवण झालं का व्यवस्थित?
पोटभर.
पोटभर. आवाज सुद्धा नाही आणि एवढं पोटभर झालं का?
झोप येते हो आता.
हो का? एवढं कशाला खायचं मग? रसमलाई दाबून हाणली वाटतं. हां, चांगलं आहे. यांनी माझा मोबाईल कुठे लपून ठेवला काय माहिती, मला नंतरचा व्लॉगच शूट नाही करता आला काही.
ए, लपून नाही ठेवला मी गुड्डीकडे दिला, मी ते वाढत होतो त्यांना, त्याच्यामुळं मी त्याच्या हातात दिला, तर ते तेव्हापासून मी घेतलाच नाही.
आणि तेव्हापासून मला वाटलं की तुमच्याकडेच आहे का, मी बी मोबाईल पाहिला नाही.
हो.
यार खूप मोठं कॉन्टेंट गेलं माझं आज.
हे बघ, कॉन्टेंट आलं पाहिजे इकडं.
म्हणजे त्या काळात बरंच खूप काही उघडून गेलं.
हे बघ, कॉन्टेंट झालं.
हे बघा, यांनी जेवण केलं आणि आता यांचं पण काम सुरू झालं परत.
गायांचं जेवण घेऊन आलं.
आणि दादा चालले कानाकडं. हे रिवा बघा कशी घेते श्रीजाला. हिला पण बसायचंय तिला पण बसायचंय. हाय. <laughs> पातील कशी धरती पडू नये म्हणून.
हाय. आज काय मला जास्त स्वयंपाक करायचा नाही, कारण दुपारी पण उशिरा जेवलो, त्याच्यामुळे कोणालाच एवढी भूक नाही. तर मी फक्त मसाले भात केलाय, कारण सगळ्यांना मसाले भातच खायचा होता, तर मसाले भातच बनवला फक्त. यांना जायचंय आणि गाडीच धरून ठेवली.
आता कधी रात्री लाईट
नाही हो, ती फॉल्ट बघती काय झालेलं आहे गाडीमध्ये. गाडीचा लाईट चालू आहे ना, त्याच्यामध्ये मागून चेक करू राहिली काय झालं नेमकी.
अगं बाई, रेव कुठे चेक करते का बाई? शाला शाला कुठे चेक करते का बाई?
तिला लय भारी केला चिवचिव वाडा तिचा.
गाडी गाडी चेक करून देऊ राहिली दादाला.
अरे वा चिवचिव वाडा.
गुली चालली. बाबा कडे आम्हाला.
हो दादा मागे बरं का. बाय बाय कर रिवा. चला मी पण चालले आता भागवताला. हे मला वाटतंय हे तर नाही थांबणार आहे.
राम जय राम जय.
आत्ताच कथेवरून आलेलो आहे आणि आता झोपायचे, 11 वाजत आले. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.